मुर्दाबाद, मुर्दाबाद.
बाजार कमिटी मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
बाजार कमिटी मुर्दाबाद.
अरे कोण म्हणतात देत नाही, कांदा आमच्या घामाचा,
घेतल्याशिवाय राहत नाही. नाही कुणाच्या बापाचा.
कांदा आमच्या घामाचा.
नाही.
उभ्या देशाचा पोशिंदा बळीराजा अनेकदा या ना त्या कारणानं संकटात सापडत असतो. कधी ते कारण नैसर्गिक असतं तर कधी मानवनिर्मित. गंगापूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीतून अशीच एक क्लेशदायक घटना नुकतीच समोर आली आहे. शेतकरी गणेश गणगे याच्या कांद्याला 1 रुपया 5 पैशाचा दर मिळाल्यानं शेतकरी संतप्त झाले. संतप्त शेतकऱ्यांनी हा कांदा बाजार समितीत टाकून कांद्याचा अंत्यविधी केला. कांद्याला 8 रुपये भाव द्यावा, अन्यथा कांद्याचा दशक्रिया विधी करून मुंडन आंदोलन करण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला होता. 12 मे रोजी सकाळी 12 वाजेच्या दरम्यान शेतकऱ्यांनी गंगापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कार्यालयाच्या गेटसमोर शेतकऱ्यांच्या वतीनं कांद्याचा दशक्रिया विधी करून मुंडन आंदोलन केलं आहे. गंगापूर बाजार समिती प्रशासनाच्या वतीनं आंदोलनकर्ते शेतकऱ्यांना समाधानकारक कांदा शेतमालाची रक्कम देण्यात आल्यानं व यापुढं शेतकऱ्यांना कोणताही त्रास होणार नाही याची दक्षता बाजार समिती घेईल या प्रकारचं लेखी आश्वासनानं हे आंदोलन मागे घेण्यात आलं आहे. या आंदोलनात भाऊसाहेब शेळके, महेश गुजर, संपत रोडगे, गणेश गंगे, बाळासाहेब जाधव, संकेत मैराळ, भाऊसाहेब गवळी, सुनील बोराटे, देविदास पाठे आदींची उपस्थिती होती.
सरकारचा, या सरकारचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
मुर्दाबाद, मुर्दाबाद. भाजप सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
शिंदे फडणवीस सरकार मुर्दाबाद.
शेतकरी एकजुटीचा. अरे कोण म्हणतोय देत नाही?
लेकरा बाळाच्या तोंडामध्ये जाण्यासाठी फक्त 2 रुपये नफा शेतकऱ्याला मिळाला पाहिजे, परंतु तो 2 रुपये नफा तर बाजूलाच राहिला, परंतु मुद्दलमध्ये घाटा शेतकऱ्याला आता या ठिकाणी होऊ राहिला. म्हणून आम्ही त्या कांद्याचा अंत्यविधी केला आणि आज त्या कांद्याचा आम्ही दावा पण केलेला आहे. या मार्केट कमिटीने जर शेतकऱ्याला न्याय दिला नाही तर या कांद्याचा आम्ही पूर्ण विधिवत तेरावाही करू, त्याचा 6 मास जेव घालू आणि त्या कांद्याला त्याचं वर्ष श्राद्ध सुद्धा करू.